पंधराचं एक किलो. तर मग वीसच्या नोट दिला, मग ते सुट्टा नव्हतं पाच रुपये. तर म्हणले नाही कोबी पाच रुपयाचा, म्हणलं द्या, घेतला. आणि मोसंबी आणली अर्धा किलो. वांगे पण चांगले भेटले, वीस रुपये किलो होती वांगी. चार किती वाजले? चार वाजले असतील, चार वाजले तर. आणि आता स्वयंपाकाला लागले, कारण आज आमच्या गावचा बाजार आहे, सोमवारचा बाजार असतो आमच्या गावचा. आणि अशी सकाळची डाळ आहे मुगाची, सुकी केली ती पोरांना, म्हणजे यशला डब्यासाठी. तर आता कालवणाला काय डोकं चाललं, आता भाजी नाही. आता बा बाजारला गेलं तर भाजी येईल आता, पालेभाजी. तर बघू आता, आज आणलं तर मग उद्या होईल भाजी करायला, पण आता दुसरं काहीतरी बनवावं लागेल. झाडाला वांगे आहेत दोन चार मोठी, तर म्हणलं त्याचं भरीत बनवावं. आणि आता पहिले भाकरी करून घेते आणि पातळ कालवण एक करावं लागेल, पण म्हणलं मटकीचं करावं, कोंबाच्या मटकीचं. आणि लसणाची चटणी तर आहेच बनवलेली नाही का, एकदम बनवलेली, तर ती होईल खायला. तर असा आहे आजचा मेनू, <laughs> पातळ मटकीची भाजी, कोंबाच्या मटकीचं कालवण, सकाळच्या मुगाची डाळी सुकी आणि वांग्याचं भरीत बनवते, लसणाची चटणी आहे. एवढंच मेनू आहे. भात काय बनवायचा नाही आपल्याला, आणि सलाड वगैरे आहे. तर आता पटकन स्वयंपाक घेते करून, पटकन म्हणजे तरी तास लागेल, कारण आता भाकरी करावं लागतील दोन चार, मटकीचं कालवण करायचं, भरीत करायचं, त्याला तासभर तर जाईल पसारा हे आवरायला, आणि मग बाजाराला जायचं, आवरावं लागेल. तर स्वयंपाक घेते करून अगोदर. तर झाला स्वयंपाक, भाकरी झाल्या, तर वांग्याचं भरीत केलंय, तव्यातच बनवलं, भाकरी बनवलं त्याच्यातच. आणि तो मटकीची का मटकीचं पातळ कालवण केलंय. तर आणि कपडे कपडे पण चेंज केले, तर बाजारला जायचंय. तर आता किती वाजले, सव्वा पाच झालेत बहुतेक, सव्वा पाच होऊन गेले असतील. तर मग आता दाजी येतीलच दहा दहा ते पंधरा मिनिटात. तर म्हणलं जेवण करूनच जावं बाजारला. तर आता सलाडी कापते तोपर्यंत इकडं किचन हे आवरच तर येतात दाजी. तर म्हणलं बाजारला नंतरच जावं जेवण झाल्यावरती. तर भाकरीला घेते करून. चालते, दाखवते बाजार आणले, बाजार करून आले. तर मग अशी जेवण जेवण हे करताना काही लक्षातच नाही व्हिडिओ काढायचा.
तर स्वयंपाकी झाल्याच्या नंतर परत भात बनवला, कारण यश म्हणला माझं नरडं दुखतंय, मग मला भाकर नाही खायची. मग त्याला भात बनवला, त्याचं तब्येतच नाही बरोबर. तर मग जेवणी झाल्याच्या नंतर बाजारला गेले आणि जाताना त्याला दवाखान्यात न्यायचं होतं. तिथं बाजारात तिथं दवाखाना आहे, तर तिथं दवाखान्यात नेलं. तिथं लय तरी अर्धा पाऊण तास तिथंच गेला दवाखान्यात, कारण लय गर्दी होती तिथं. आता हे कारखाना चालू असल्यामुळं असे कामगार लोक पण भरपूर आहेत, त्याच्यामुळे भरपूर गर्दी होती दवाखान्यात. तिथंच बराच टाइम गेला. आणि त्याच्या <clears throat> बरगडीवरती सुजा आली म्हणून सांगितलं, कारण त्या दिवशी कबड्डी होती ना, तर त्याला लागलं होतं वाटतं. तर तो परवा दिवशी तरी मला म्हणला खेळू म्हणजे घरी आल्यावर की माझं दुखते बरगडी, तर म्हणलं लागलंय का, तर म्हणलं लागलंय थोडं, पण आता ते त्याच्यामुळे त्याचं थंडी तापती काय जाय नाही. तर मग बीपी ही सगळं बघितलं त्यांनी चेक करून, सगळं व्यवस्थित होतं. पण म्हणले बरगडीवर सूज आली, जर नाही कमी झाली तर दौंडला न्या म्हणले तुम्ही, हे काढाय काय एक्सरे काढून बघा म्हणले. तर आता दिलेत त्यांनी दोन तीन टायमाच्या गोळ्या दिल्या तर. आणि मग तिथून पुढं बाजार करायला गेली, तर बाजारला मग दोन पिशव्या नेलत्या. बाजार असा काही घेण्यासारखा राहिलाच नव्हता. आता एक तर मोहरी कमीच आणली, आणि तसं बाजार पण काही एवढा नव्हता आणायचा मला, कारण कांदे आहेत, लसूण आहे, टोमॅटो पण होता, तर एक किलो आणला. मिरची होती, मिरची आणली पावशेर. तर पावट्याची शेंग आणली. पावट्याची शेंग गावरान आहे, महाग आहे, पण गावरान असल्यामुळे काय नाही वाटत घ्यायला. हो का, पन्नासच्या अर्धा किलो आणली पावट्याची शेंग. पावटा आवडतो म्हणजे घरात सगळ्यालाच आवडतो, असं सुक्का नाही का, असं साली हे असतात बघा त्याच्यात, तसं वरबडून खाय चांगलं लागतात. घेवडा पण चांगला आहे, घेवडा तीसचा अर्धा किलो आणला. एवढं दुसरं काही घेण्यासारखं नव्हतं, चांगलं भेटलं माळवं, एवढं काही महाग नाही दुसरं भेटलं. भाज्या फक्त करडईची सापडली, दुसऱ्या भाज्याच नव्हत्या राहिल्या. शेपूची होती पण असे पिवळे पिवळे झालेले होते, त्याच्यामुळं शेपूचे म्हणलं नकोच आपल्याला करेपर्यंत पिवळी होईल लईच नाही का. आणि कोथिंबीर, कोथिंबीर पण गावरान आहे चांगली, दहाच्या दोन कोथिंबीर. आणि भाजी पण दहाला एक, दहाची एक करडईची. आणि फ्रेश आहे, पाणी बी मारलेलं काय नाही, धुतलेलं नाही, आणि मवा पण नाही पडलेला नाही. तर काय काय भाज्यांमध्ये आहे ना असा मवा पडलेला असतो. तर एकदम भारी भाजी भेटली, अलीकडच भेटली आतमध्ये शिरायच्या अगोदरच. म्हणलं माघारी पण संपन, म्हणलं लगेच घेतली मी, चांगली होती. तर दुसरं काय नाही, एवढंच आणलंय. काकडे पण आहे ना एकाच ठिकाणी चांगली होती, म्हणजे चांगली म्हणजे पण निवडून निवडून राहिले होते, असे भिळ भिळ होती. अगोदर म्हणलं दोन किलो द्या, पण एवढी चांगली वाटायला मग एकच किलो घेतली. आणि त्या दिवशीची पण अर्धा तीन पावशेर काकडी आहे अगोदरची शिल्लक, कारण मी तीन किलो काकडी आणली होती गेल्या सोमवारी. तर मग असं लवकर गेलं बाजारला, भाजीपाला चांगला भेटतो, पण आज लय उशीर झाला मला जायला.
तर इथं हरभरा घेतला, हरभरा वाटाणा मिक्स आणला थोडासा. आणि हे नव्हतं घ्यायचं कोबी, कारण कोबी एवढं कोणी खात नाही, फ्लॉवर तरी खातात सुक्का ही केल्यावरती, कोबी नाही. पण त्यांच्याकडं हे टोमॅटो घेतला मी पंधराचा पंधराचा एक किलो. तर मग वीसचे नोट दिले ना, मग ते सुट्ट नव्हतं पाच रुपये, तर म्हणले नाही कोबी पाच रुपयाचा, म्हणलं द्या, तर घेतलं. आणि मोसंबी आणली अर्धा किलो. वांगे पण चांगले भेटले, वीस रुपये किलो होती वांगी, अर्धा किलो घेतली, चांगली होती वांगी. वाटाणा पण चांगला मिळाला, गोल्डन वाटाणा आहे हा. हा कितीचा वाटाणाचं काही लक्षात नाही माझ्या, पण चांगला मिळाला, असं काय महाग नाही लय मिळाला, बहुतेक पन्नासचा अर्धा का काय घेतला बहुतेक, का चाळीसचा अर्धा. तर एवढं घेतलं माळ. आणि कांदे पण आहेत भरपूर, ते डुरकुलं कांद्याचं भरलेले आहे. आणि लसूण पण गेल्या बाजारी मी एक किलो आणला, अर्धा किलो आणला होता, आणि चांगला आहे लसूण, मोठा मोठा आणला होता. तर असा आणलाय बाजार. तर कसं काय वाटतं, बाजार चांगला असतो आमच्या इथला, पण आता आम्हालाच उशीर झाला जायला, तर काय करणार. आठ पावणे आठ वाजले होते बाजार जरा, आठ पावणे आठ. आणि थोडीशी सुकट आणली, आतपाव सुकट ठेवली डब्यामध्ये आणल्या, दुसरं काय नाही आणलं, एवढंच आणलंय बाजार. दुसरं नॉनव्हेजच असतं जास्त, त्याच्यामुळं फक्त भाज्यासाठी मी लवकर जाते खास बाजाराला, पण आज उशीर झाला, मग जाऊ द्या, करडीचीच भेटली. बघू इथं हे पण असतं आपले टपरे पण आहे तिथं भाजीपाल्याच्या, तिथं पण भेटतात भाज्या. जरी वाटल्या आणखीन मध्ये आधी फ्रेश आल्या तर मग त्यांना सांगून ठेवलं ना, तर मग सांगते ते फ्रेश भाज्या हे आल्या त्यांची इथं. तर एवढ्या आहेत, पण आता हे आहेत चांगले. घेवडा पण आहे, पावटा आहे, गवर नव्हती. भाजीपाला एवढा काय राहिलाच नव्हता, असं हेच राहिलं होतं नाही का, निवड निवडलेल्या भाज्या सगळ्या राहिल्या होत्या. शेपू होती पण सगळी पिवळी झालेली, नको म्हणलं काय घेऊन महागा मोलाची घ्यायची न टाकून द्यायची, त्याच्यापेक्षा नाही आणलेली परवडती. चालते आता ठेवते बाजार. आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.